आताची म्हणजे कशी आहे ना, दिवाळी बिवाळी साजरी करायची आणि आमची नाही आहे का नाही? आता भाऊबीज येईन, भाऊबीज पण साजरी करा. हा बघा, हे ऐकतंय का माणूस? हा आता ऐकू येणार नाही. मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून घेतय चुळून चुळून. हा
यार घालते आंघोळ.
आरून पण नवीन नवीन कपडे घातलेत
अरुणा तर सकाळी आंघोळ केली.
आणि आम्हाला
काय आम्हाला
हा गेल्या वर्षी पण नाही, या वर्षी पण नाही, एवढं लक्षात ठेवा.
आगे सिच्युएशन काय बघ रे तू.
काय सिच्युएशन?
काय
सिच्युएशन नाही, सिच्युएशन.
तेच तेच. या आम्हाला इंग्लिश नाही येत बोलता, तुम्हाला येते माहिती.
किरकिर करू नको गप्प बस, उगाच सकाळ.
किरकिर काय किरकिर करत नाही.
आरू लाव पप्पाला.
मला का कपडे घेतले नाही? ऐकू येते का? ऐकू येते का?
हा चोळ चोळ पप्पाच्या हाताला.
काय काय
तिला त्याच्यानं आंघोळ घालत होते तर नको म्हंटली. छी या के
काय किरकिर करू नको, जागा जाऊन बसू काय आहे?
किरकिर काय किरकिर करते
मग आता व्हिडिओ काय लोकांना काढून दाखवा लागली.
मग? बरोबर आहे ना, दिसू दे की स्वतःच कसं सगळं साजरं करते.
अगं तुझा अवतार बघ.
बघ क्या काय हिला कळतंय बिळतंय.
अहो पण मग मला तर घेऊन द्यायची नाही का नाही कपडे? हा हो हो,
कपड्यासाठी व्हिडिओ काढायला लागली मला. अरे तू हिला कपडे घेतले ती जरा समजून घेत जा. मी मा मला स्वतःला कपडे घेतले का मी?
काय समजून घ्यायचं? पण काय समजून घ्यायचं
तुला कपडे घेतले बाहेर?
नाही अजून घ्यायची ती.
नाही घेतले.
बघा, पण घ्यायचेत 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 मग तीच म्हणते ना.
घ्यायचे तर अजून तुला पण घेऊ की आपण घेऊ.
कधी?
घ्यायचे
असंच जा आंघोळ कर, आंघोळ राहू दे आधी कपडे घे परत
पुढच्या वर्षी,
घ्यायचे.
आंघोळ कर.
पुढच्या वर्षी. तोंड बघू, तोंड तोंड बघू.
अरे तो जरा समजून घे जरा.
अहो जरा तर लाज वाटाय पाहिजे जरा तर. दिवाळी ही सण आहे ना, वर्षातून एकदाच येत असते का?
ही किरकिर तुम्हाला काय करायला लागली ती मला कळतंय. तुला पाठवलं नाही म्हणून तुला कशाला तुला जायसाठी चालू होतं सगळं विषय.
काय
मग बरोबर आहे ना, पूजाताई पाठवाय पाहिजे का नाही?
हम्म
पूजा मी पाठवतो म्हणलेलं,
दिवाळीचा सण आहे.
हम्म
पण विषय काय विषय माहिती आता बघ काय आहे नेमकं.
हम्म बरोबर आहे. अशा अवस्थेत त्याचं म्हणणं असं
अहो पण दरवर्षीच आता ही एक ठीक आहे.
हम्म
अगं मागच्या वर्षी एकच वर्ष फक्त, ह्याच्या आधी तर नव्हतं
हा
हम्म
पाठवत.
हो, नव्हतं पाठवत बघितलं का?
तुझी टक्कल मध्ये येत असेल सर.
ही पायी.
अरे पप्पाला काय लावलंय ग? स्टिंग.
काय लागली तिला पण लावायचे, तुला लावायचे
अरे काय आहे ग पप्पाला काय लावलंय? येडीच आहे.
नाही ती
पण ही आहे ना सण जी असतोय का, वर्षातून एकदा असतोय, एवढं लक्षात ठेवा.
हम्म
असू दे
तुम्ही मला पाठवायला पाहिजे नव्हतं घरी
कोणाच्या?
आमच्या
कुठल्या?
बास कर.
पुण्याच्या.
<laughs>
काय बास कर
काय तोडला का ड्रेस?
अय्यो तोडला ड्रेस.
हो घेतली तू गुंडी तुडली बघ लगेच.
बघू बघू कुठली तोडली?
बघ तिने.
नाही तोडलं ना? खोटं बोल पप्पा, खोटं बोलताय.
आता काय पडलं मग खाली?
पाणी सणलंय ना घरी तू?
हा घाला की गरम गरम पाण्यानंच, काय होत त्याला, कडक कडक वाता.
पूर्वी आगू केली काय?
मग आंघोळ बिंघोळ करून भावांना ओवाळून बसली.
माझ्या आधी का?
मग
सगळ्यांच्या आधी तिनंच केली.
होय, दगड बिगड देऊ का?
मला तर वाटलं ब्रश बिश दिसेल चांगलं.
ब्रश देऊ आहे ब्रश. हा
काय केली तू?
काढा की जरा सोलून चांगलं.
जायला लागली.
जा हो, जळायला लागले. होय, गरम आहे पाणी?
नाही पाणी गरम.
नाही होय.
गार
कसा ग्वार निघला नाही.
हम्म
गार गार पाणी.
ते तू आणायला लावलं तर कुठं निघलं?
मस्त आहे.
ऑइल माझा फेस वॉश राहिला आतमध्येच.
हम्म अजून काय?
काय ते
पूर्वी मला मामाने घर घरी नाही पाठवले, हे चुकीचं आहे का नाही? हा
पाठवू दे या घरी.
लक्ष्मीपूजन झालं जाऊन.
अय तू पण जा म्हणते, कसली अवस्था आहे तुझी.
अहो कधीच पाठवत नसते माहिती का आता ही माणूस मग आयुष्यभर इकडच आहे.
आता असं म्हणजे ना आता कधीच पाठवत नाही.
पाठवा ना, पाठवता तर कुठं तुम्ही ले पाठवून दमले.
हा पाठवतो ना आता.
साबण आहे का?
हा मोती साबण कुठे?
अन
हा, कधी तर मोती साबण देत जा की.
कशाला घालायचं तुम्हाला मोती साबण?
डोक्याला नको, डोक्याला नको, नको.
नको साबण. मी आता काय तोंडालाच लाव, आता उठणं लावलं म्हणल्यावर कशाला.
उठला नाही म्हणलं नको ना साबण लावला.
नको साबण लावायला.
मग
मग काय ते मोती साबण असला असतं तर वेगळं पडत होतं.
हाय की घरात?
हाय.
हं, जा ग पूर्वी घरातून घेऊन ये.
आजीकडनं
टेबलवर आहे.
काय घरी तू म्हणजे अंगावर अंगावर साबण लावल्यावर म्हणते काय मोती साबण काय?
आता मला वाटलं तुम्हाला काय गरज आहे मोती साबणाची, कशाला करताय? शानाना करा आंघोळ. हाय ना पूजाताई?
किती किती जायला लागले किती?
पूर्वी आरो साबण आण तुझ्या पप्पाला आंघोळ घालायला. आता साबणाने घालते ना.
तू अंघोळ घालते?
हम्म आता आरू घालते. हा
होय हो, पाठवतो ना घरी? पाठवा की अहो घरी, मी तुम्हाला इतकं पेडणार ना आज बघा तुम्ही.
आज पिचाच सोडू नको, बुटणं
नाही
आंघोळ तर करू द्या घरी तू.
मागला
अहो कपडे नाही काय नाही. अहो गेल्या वर्षी पण कपडे घेऊन दिले नव्हते माहितीये का दिवाळीला.
खोटं बोललो गेल्या दिवाळी गेलती का कपडे हात
चला खोटा.
लबा तुझ्या पायाला.
वाळेनात अजून पैसे घे कपडे घेऊन.
हा
ए, मला आवाज दे,
अय
आता काय करावा, तिनं आंघोळ घालायला लागली तुम्हाला.
मला आवाज दे आंघोळ झाल्यावर.
अरे इकडे जावा आता तुम्ही जा घ्या आता काय लावली
काय महिन्याची आंघोळ करताय काय? तास झाला आंघोळ करताय.
डॉक्टर काय काय का
हा काय गप्प बस. बघितलं का असं असतंय स्वतःला म्हणजे नाही का, स्वतःला सगळे दिवाळी सण बिन सगळी साजरी करायची आणि आम्हाला म्हणजे नाही, हाय का नाही?
हे बाई
काय गप्पे गप्पे तसलं बोलू नका. मला घरी सुद्धा पाठवलं नाही. मी गाऊनवर बसले, गाऊन घालून बसले, मला नवीन कपडे सुद्धा नाही, एवढं लक्षात ठेवा.
काय लोकांना बोलून दाखवलं लागली?
हो बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, कळू दे की तुम्ही लय बोलून दाखवता ना.
हे नको फिरून मला नको आंघोळ.
हा
हे रे तू गप जागा बंद करू यायला नको करू.
मला कपडे घेऊन द्यायचे आजच्या आज.
आणि असला व्हिडिओ पोस्ट करायचा नाही, मी आधीच सांगतो तुला.
मी करणार आहे की तुम्ही काय, तुम्ही तुमच्या हातात थोडी आहे, माझ्या हातात आहे.
साप
मी आता ही व्हिडिओ पोस्ट नक्कीच करत असते बघा तुम्ही.
जा.
अजून काय राहिलंय हो पूजाताई?
आता ओवाळायचं.
बघू बर काय काय घेतलंय.
एवढं घेतलं.
ही काय आहे? ही दाखव की ही काय आहे?
हम्म. ही करते.
त्या माणसाला थांबू द्या हो जरा. अहो थांबू द्या हो.
अगं मला उशीर व्हायला लागला, मला देवपूजा ती करायची अजून.
देवपूजा करायची काय? तुझं काय ग? चल ही भरत मिलाव काय चाललंय, चला चला. तर बघा किती भारी चाललंय हा, वळून बिवळून घेताय मस्तपैकी. भारी वाटत असं ना स्वतःचे सण साजरे करायला. आम्हाला काय बाबा सण सुद्धाच नाही काय नाही.
गरम व्हायला लागली तुम्हाला घेतली.
गरम व्हायला लागले आता सगळंच होणार ना. तोंड बघू तोंड.
टिकला लावता का नाव?
टिकला लाव टिकला.
नाम वाडा की नाम झालं.
तिला पण माहिती मला नामला पडल्यावर जास्त गरम होतं.
गरम होत नाम वाढल्यावर गरम होत.
हम्म.
बघितलं मी गरम पाण्यात आंघोळ करतोय जास्त. तर मित्रांनो रिअलमध्ये माझा कलर असा आहे आणि ही चेहऱ्यावरचा जे कलर झाला ना ती काळा पडलो मी उन्हात फिरून फिरून टेन्शनमध्ये.
हा हम्म पोरींना बघून बघून, म्हणून पोरींना जास्त बघायचं नसते हो. पोरींच्या मागे जास्त पळायचं नसतंय, हाय का नाही हो पूजाताई?
हम्म बरोबर आहे.
ती माग माग पळून पळून उन्हात अनात असं झालंय.
कामं करावं लागतात पुरीच्या मागं फिरायला काय मला तेवढीच काम आहे.
साखर नको ना?
चूळ भरली
भरली.
साखर साखर खाण्यासाठी चूळ भरली बाई, हाय का आता?
हा,
काय हो एवढी साखर आवडती?
मला माहित असलं असतं पेढे आणले असते, पण मी हे खात नाही ती कोण म्हणून, त्यामुळे मी म्हणजे आहेत घरात पण खात नाहीत म्हणून
हा हा
मग आले काय अगं पेढा
<laughs> आता आता साखर खाल्ली की
आता साखर खाल्ली की
तरी पण पेढा खायचा.
आता काय करावा, आता काय पेढा आणावा काय माणसाने जाऊन?
मग पेढ्यासाठी चूळ भरली, जे साखरेसाठी नव्हती भरली.
नसा नसन तर पेढा काय काय करायचं होतं?
तेवढाच मित्रांनो पेढा खायला भेटते सकाळ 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 पेढा खाल्लं ना तसं हे काम चांगलं तिथे
हा
हाय पेढा.
कळलं का?
पाया पडून खाताय. <laughs> पण मला का कपडे घेतले नाही तुम्ही, खरं खरं सांगा.
झोप देतो ना कुठे घेऊ.
का असं इतकं असतंय का सणासुदीचं मला नाही राहू द्या हो.
अरे तू मला कपडे घेतो का?
तुम्ही मुद्दामून केलं. तुम्ही माझ्या एक मिनिट इथंच थांबा, इथंच थांबायचं. मला माझ्या बड्डेला तर तुम्ही काय केलं का?
काय केलं
माझ्या बड्डेला तर काय केलं का? हा अहो चला, मी त्या मी त्या दिवशी तुम्हाला दोन हजार दोन हजार देत होते, एवढं लक्षात ठेवा.
आता माझा बड्डे तेव्हा मागच्या बारीने माझा बड्डे तर लक्षातच आहे. दोन हजारमध्ये काय होणार आहे?
काय होणार आहे म्हणजे माझी आईपद आहे का तेवढी?
मला दोन हजार रुपये नको, काय गरज नाही.
माझं
द्यायचं असेल तर अडीच हजार रुपये दे, नाही तर मी एक रुपये अडीच हजारच्या खाली एक रुपये घेणार नाही.
कसं ना स्वतःचं म्हटलं तुम्ही माझ्यासोबत का असं केलं? माझ्या बड्डेला माझ्या बड्डेला कसं केलं?
हे चिडचिड करू.
हा तर कसं असतं ना, असंच असतं, असंच असतं.